Lonar सरोवराला 2002 मध्ये जागतिक पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं. त्यानंतर 2004 मध्ये Lonar Sarovar परिसर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आला. Lonar Sarovar जागतिक पर्यटन स्थळ असल्यानं तत्कालीन सरकारनं 2006 मध्ये विकास कामासाठी 240 कोटी रुपये मंजूर केले होते. पण या निधीचा वापर विकास कामांपेक्षा बैठकांवरच खर्च होत आहे. परिणामी या जागतिक दर्जाच्या परिसराची अगदी दुरवस्था झाली आहे. इथला अगदी सुरुवातीचा पिसाळ बाभूळ काढण्याचा मुद्दा अजूनही तसाच प्रलंबित आहे. सरोवरामध्ये घाण पाणी जाऊ नये यासाठी निरीचा प्रकल्प तयार करून कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा काही फायदा झालेला नाही. या सरोवर परिसराला तारेचं कुंपण करण्यात आलंय, पण कुंपणानंच शेत खाल्लं अशी सध्या परिस्थिती आहे. इथल्या परिसरातल्या अतिप्राचीन ऐतिहासिक वास्तूंचं जतन तर सोडाच, पण साधं लक्षही दिलं जात नाहीये. त्यामुळे त्यांची पडझड होऊ लागलेली आहे. अहिल्याबाई होळकर अन्नछत्र, दैत्यसुदन मंदिर आणि शहर परिसरातील राष्ट्रीय स्मारकांना वसाहतीचा विळखा बसतोय. या वास्तू नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. Lonar हे एक पौराणिक महत्त्व असलेलं ठिकाण आहे. Lonar गावाचा उल्लेख पद्मपुराण, स्कंदपुराण आणि विरज महात्म्य यामध्ये केलेला आहे. Lonar पूर्वी विरज तीर्थ किंवा विष्णू गया म्हणून ओळखलं जायचं. Lonar मध्ये 32 मंदिर, 17 स्मारकं, 13 कुंड आणि 4 पाण्याचे प्रवाह आहेत. यापैकी 27 मंदिरं, 3 स्मारकं, 7 कुंड, 4 पाण्याचे प्रवाह Lonar सरोवराच्या कडेवर आणि मध्ये आहेत. यादव काळातील काही मुख्य बाजारपेठेच्या शहरात Lonar शहराचं सुद्धा नाव होतं. पण सध्याची ही भकास परिस्थिती पाहून Lonar सरोवराला आवर्जून भेट देण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांचा मात्र भ्रमनिरास होतोय.
या ठिकाणी जवळजवळ 32 ह्या राष्ट्रीय स्मारकं या ठिकाणी आहेत की 32 असे सुंदर मंदिरं या ठिकाणी आहेत, पण या सर्व मंदिराकडं पुरातत्व विभागाकडून काही लक्ष दिलं जात नाही.
अगदी चालुक्य, यादव, मोगल या काळापासून Lonar ला महत्त्व होतं. जागतिक अभ्यास केंद्र म्हणून सध्या Lonar मध्ये अभ्यासकही येतात, पण त्याप्रमाणे आपण त्याचा दर्जा राखतोय का असा प्रश्न संशोधक विचारतायत.
भगवान विष्णूला 1001 नाव हे या Lonar भूमीनं दिलेलं आहे. तसंच महानुभाव पंथाला राजाश्रय देखील या Lonar भूमीनं दिलेला आहे. असं Lonar ला ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे.
या ऐतिहासिक आणि वैज्ञानिक वारशाचं जतन करण्यासाठी सरकार, पर्यटन विभाग या सगळ्यांनीच एकत्र येणं गरजेचं आहे. Lonar चं नेमकं महत्त्व जाणून त्या दृष्टीनं पावलं लगेचच उचलली तरच पर्यटन आणि अभ्यास केंद्र म्हणून त्याचा विकास होऊ शकेल. Praful Khandare, ibnlokmat, Buldana.